राज्यभरात परतीच्या मुसळधार पावसामुळे शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. गेल्या काही दिवसांपासून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये सततच्या होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे व फळबागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पंढरपूर तालुक्यातील बोहाळी, उंबरगाव परिसराला रविवारी रात्री पावसाने झोडपून काढलं. या परिसरातील ओढे, नाले ओसंडून वाहू लागले, तरीही हजारो एकर पिकातून पाणी साठून राहिले. या परिस्थितीची पाहणी आमदार समाधान आवताडे यांनी सोमवारी सकाळी केली. त्यांच्यासोबत तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी होते. पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव बोहाळी येथे भेट देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या ऊस, डाळिंब, बोर, मका यासह इतर शेती पिकांची पाहणी करण्यात आली. या प्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. आमदार समाधान आवताडे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेती पिके व फळबागांचे पंचनामे करून शासनाकडे अहवाल पाठवण्याच्या सूचना सोबत असलेल्या तहसीलदारांना केल्या आहेत.